बोरामणी इथं अयोध्या राममंदिर अक्षता कलशाची सवाद्य मिरवणूक काढून पूजा करण्यात आली. यावेळी भक्तगणांची मोठी गर्दी दिसून आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी इथं अयोध्या राम मंदिर अक्षता कलशाची सवाद्य मिरवणूक काढून लाल मारुती मंदिर इथं हा कलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. यावेळी मिरवणुकीत श्रीराम प्रतिमा रथ आणि पालखीसह अयोध्या राम मंदिर अक्षता कलशाचा समावेश होता. या प्रसंगी केदारलिंग विभूते, सोमनाथ पटणे, शिवराज विभूते, प्रकाश आवटे, राजकुमार राठोड, रवी राठोड, भीमा पवार, रमेश सोनटक्के, बाबा चव्हाण, भगवान चव्हाण, शंकर विभूते, पिंटू गाडेकर, युवराज विभूते, कैलास राजगुरू, सिद्धाराम कचरे, शकुंतला आवटे, महेश बिराजदार यांच्यासह अन्य महिला मंडळ आणि गावातील नागरिक भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राम मंदिराचा कलश आल्यामुळं बोरामणी गाव राममय झाला होता. याबाबत अधिक माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ विभूते यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
अयोध्येमधून बोरामणीमध्ये जे कळस आलेला आहे त्या कळसाचं गावातून सवाद्य मिरवणूक काढून आज बोरामणी राममय झालेला आहे. या बोरामणी ग्राममध्ये सर्व धर्मीय लोक राहतात आणि रामावर अतिशय प्रेम या गावामध्ये पाचशे वर्षापूर्वी, आज हजारो वर्षापूर्वीपासून आम्हाला सांगतात. आत्ताच ताईने म्हणल्याप्रमाणे रामकट्टी महादेव मंदिर इथं आहे. या महादेव मंदिराचं जे कट्टा आहे तिथं कट्टा करून रामाने त्यावेळेस सीतेचं हरण केल्यानंतर राम शोधाला गेल्यानंतर सीतेला त्यावेळेस इथं रामाचा मुक्काम होऊन दररोज महादेवाच्या पिंडीचं पूजा केल्याशिवाय त्यांनी अन्नग्रहण पाणी ग्रहण करत नव्हते. ते पिंडीचं स्थापना करून बोरामणीला मग ते आत्ता ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्या पिंडीतून शिव शिवाचं रूप धारण करून शिवानी त्यांना बा रामणी म्हणजे हे गावाचं नाव त्या ह्याच्यावरून बोरामणी हे पडलंय. त्याचप्रमाणे आज अतिशय आनंद होत आहे.
आज आपल्या येथे श्री राम प्रभूंचे अयोध्यातील कलश या कलशांचे महापूजा व गावातील मिरवणूक आपल्या प्रचंड गावातील सर्व भक्त, गावातील सर्व सद्भक्त व सर्व समाजाचे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती व सर्व समाज येथे एकजुटीने येऊन रामाची कलश पूजा केली व सर्व सर्वजण मिळून जयघोषात त्यांचं मिरवणूक झालं आणि आपल्या सगळं भज भजनी मंडळ व महिला मंडळ यांचं पूर्ण सहभाग होतं. या गावात असे असे अनेक कार्यक्रम झाले. त्यात सर्व धर्माचे सर्व भक्तगण येतात व मोठ्या संख्येने येऊन आपली पूजा करून मनोभावे आपले पूजा अर्चना करून आशीर्वाद घेतात.
तुकाराम आवटे, राहणार बोरामणी. राम मंदिर जे आहे ते अयोध्येला आम्ही जाऊन आलो. आम्हाला फार अशा प्रकारची चिंता होती राम मंदिर गेलं, परंतु आता जे काही राम मंदिरची स्थापना झालेली आहे त्याचा पाहून आम्हाला खूप आनंद झाला. इथं पण राम मंदिर होणार आहे आणि त्याच्याबद्दल भूमिपूजन झालेलं आहे. हे सगळे सहकारी राम मंदिर उभा करणार आहेत. राम म्हणजे आपलं जीवन आहे. रामाशिवाय एकही शब्द बोलता येत नाही, वागता येत नाही. आणि रामायण हे जे आहे ते शतकोटी रामायणामधला एक आपल्याला थोडा मिळाला भाग, त्याच्यातलं जे रामायण आहे त्या रामायणामध्ये आम्हाला फार आवड आणि गोडी आहे.